स्वागत आहे. तर आज आपण इथे बटाट्याची आणि साबुदाणा चकली कशी बनवली होती मी तुम्हाला त्या दिवशी लाईव्ह व्हिडिओ दाखवला होता माझा. आणि आता त्या कशा बनल्या, कशा फुलत आहे हे पण मी तुम्हाला तळून दाखवणार आहे. चला तर मग.
तर बघा, याच्यामध्ये आपण दोन पद्धतीच्या चकल्या तळून घेत आहोत. ही चकली आहे, ही आपण साबुदाणा मिक्सरला बारीक करून थोडा त्याच्यानंतर आपण ही चकली बनवलेली आहे. आणि ही जी आपण तळणार आहोत आता ही तर ही आपण याला कुठल्याही प्रकारचे मिक्सरने न फिरवता आपण डायरेक्ट तसाच साबुदाणा याच्यामध्ये टाकून ही चकली आपण बनवली आहे. बघा किती छान फुलत आहे. हाय मिचेल, हाय फ्रेंड्स, सगळेजणी मला लाईक करत चला, शेअर करत चला. नवीन नवीन फ्रेंड्स मला लाईव्हमध्ये भेटत आहे आणि माझं चॅनलही नवीन नवीन आहे. तुम्ही कुठून कुठून बघत आहात मला, तर सगळेजणी मला कळवा की तुम्ही कुठून बघत आहे मला. आणि ही जी चकली आपण तळून घेतली आता, ही आपण बारीक करून घेतली होती साबुदाणा, ही ती चकली आहे. तर अशा पद्धतीने माझा लाईव्ह याचा व्हिडिओ त्या दिवशी मी याच्यावरती लाईव्ह दाखवला होता तुम्हाला कशा पद्धतीने मी चकल्या बनवल्या तर. आणि माझ्या Vidharbhachi Gruhini यूट्यूब चॅनलवरती सुद्धा मी आता याचा व्हिडिओ अपलोड करणारच आहे, आज नाहीतर उद्या. तर तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने आपल्या चकल्या फुलत आहे आणि खायलाही खूप चविष्ट झाल्या. तुम्ही एकदा या पद्धतीने नक्की बनवून बघा, तुम्हाला पण आवडेलच. उपवासाच्या दिवसामध्ये ह्या चकल्या पटापट संपल्या जातात, त्यामुळे मी दोनदा ह्या चकल्या बनवलेल्या आहे आणि चिप्स पण बनवलेले आहे. तर चिप्सचा जो लाईव्ह आहे तो आता माझा राहिलेला आहे दाखवायचा, तर तो पण मी आता लवकरच शेअर करणार आहे. तुम्हाला कुठल्या कुठल्या रेसिपी पाहायला आवडेल ते नक्की कळवा आणि मी तुम्हाला लाईव्ह दाखवण्याचा तेवढाच प्रयत्न करेल. त्यानिमित्ताने तुमच्याशी माझं बोलणंसुद्धा होईल. माझं चॅनल आहे Vidharbhachi Gruhini, तुम्ही नक्की लाईक शेअर करत चला, बघत चला.
अशा पद्धतीने. खूप खूप धन्यवाद ज्यांनी लाईक केलं. अशाच पद्धतीची साथ हवी आहे मला तुमची. Thank you so much like केल्याबद्दल. चॅनल ग्रो करण्यासाठी लाईव्हची फार गरज असते. यामध्ये जर कोणी यूट्यूबवर असाल तर तुम्ही लाईव्ह पण घेत चला, त्याच्याशिवाय चॅनल ग्रो होणार नाही, मॉनिटाईज होणार नाही. बघा, अशा पद्धतीने मी सगळ्या चकल्या तळून घेतलेल्या आहे. तुम्ही बघू शकता, ह्या साबुत्याच्या आहे, ह्या तळलेल्या, आणि आपण हा साबुदाणा मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. Thank you so much.